नमस्कार, Online Classroom मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत मंचावरती जोश वाढविणारे भाषण. 15 ऑगस्ट शिक्षकांचे जोशपूर्ण आणि भावनिक भाषण. चला तर आपल्या या भाषणाला सुरुवात करूया. 15 ऑगस्ट शिक्षकांचे जोशपूर्ण आणि भावनिक भाषण. माननीय मुख्याध्यापक, मान्यवर पाहुणे, सहकारी शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण सर्व एका पवित्र क्षणी, एका अभिमानाच्या दिवशी इथे एकत्र आले आहोत. तो म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1947 हा तो दिवस आहे जेव्हा आपल्या देशाने 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वतःच्या पायावर उभे राहून जगाला दाखविले की भारत कोणापेक्षा कमी नाही. आपल्याला हे स्वातंत्र्य सहज मिळाले नाही. हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी आपले संपूर्ण आयुष्य देशासाठी अर्पण केले. महात्मा गांधींच्या अहिंसेच्या मार्गाने, लोकमान्य टिळकांच्या स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे या घोषणेने, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या बलिदानाने, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या अदम्य निर्धाराने हा स्वातंत्र्य संग्राम तेजीत आला. ते फक्त आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठीच नाही, तर आपल्या भविष्यातील पिढ्या अभिमानाने आणि स्वाभिमानाने जगाव्यात म्हणून लढले. मी एक शिक्षक आहे आणि मला ठाऊक आहे की आजच्या वर्गखोल्यात बसलेले विद्यार्थी म्हणजे उद्याचे नेते, शास्त्रज्ञ, कलाकार, सैनिक आणि समाजसेवक आहेत. आपले काम फक्त पुस्तकातील धडे शिकवणे नाही, तर मूल्यांची बीजे पेरणे आहे. प्रामाणिकपणे, शिस्त, मेहनत, आदर आणि देशभक्ती यांची. आजच्या जगात तंत्रज्ञान, सोशल मीडिया, स्पर्धा या सगळ्यात विद्यार्थ्यांनी योग्य दिशा मिळावी ही जबाबदारी आपली आहे. प्रिय विद्यार्थ्यांनो, जेव्हा तुम्ही तिरंग्याकडे पाहता तेव्हा फक्त रंग बघू नका. त्यामागे हजारो बलिदान, लाखो स्वप्न आणि असंख्य संघर्ष दडले आहेत. तुमच्या अभ्यासातील मेहनत, तुमचा शिस्तबद्ध स्वभाव आणि तुमची देश सेवेभावना हेच त्या वीरांची खरी खरी आदरांजली ठरेल. तेव्हा आज आपण सर्वांनी एकत्र येऊन एक प्रतिज्ञा करूया.
आपल्या देशाचा सन्मान सदैव जपू, आपल्या कार्यातून भारताच्या प्रगतीत हातभार लावू आणि देशभक्तीची ज्योत पुढील पिढ्यांमध्ये जिवंत ठेवू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथेच थांबवितो. तुम्ही माझे भाषण शांत चित्ताने ऐकले म्हणून खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत. विद्यार्थी मित्रांनो, असेच छान छान भाषण तुम्हाला अभ्यासायचे असतील तर Online Classroom या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एक शैक्षणिक व्हिडिओसह. Thank you.